I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सप्रेम जय भीम, जय संविधान. सर्व भारतीय नागरिकांना सव्वीस नोव्हेंबर पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सव संविधानाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता तुर्भे हनुमान नगर संविधान दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, परिवर्तन सामाजिक संस्था येथून संविधानाचा अमृत महोत्सव पंच्याहत्तर संविधान रॅली या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान नगर सेल्फी पॉइंट जुने रेशनिंग दुकानाच्या समोरून रॅलीला सुरुवात करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचा नोटीस बोर्ड समोर संविधानाच्या प्रतिमेला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून स्वागत केले. सर्व धम्म बांधव कार्यकर्ते संविधानाविषयी व संविधानाच्या घोषणा आणि माहिती, संविधानाची जनजागृती करण्यात आली. सर्व धम्म बांधव उपस्थित राहून संविधान रॅली यशस्वी करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, परिवर्तन सामाजिक संस्था.
मी काय म्हणते, तिकडून पुढे चालले ते काय बोलू आता? आता कसं जात आहे? थोडं मी एक वेळी घेऊया.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.